म्हणजे महत्व
सरकारने विकासाचे स्वप्न
मी आमदारकी म्हणजे विकासाचा मुद्दा लढणार आहे. ज्या एम I D C झालंय, शिक्षण झालंय आणि गावामध्ये आम्हाला पाण्याची सोय नाही आहे.
प्रमाणात सरकारी
तीन धरणं असून हिंगोली जिल्ह्यातल्या जर पाणी मिळत नसेल तर या तीन धरणाला काय करायचं आहे? आरोग्य नाहीये. या सर्व मेन महत्वाचे मुद्दे आहे. ज्या प्रकारे जुगार वाढत चाललाय, एम I D सीचा विकास नाहीये, तीन धरणं असून पाणी आम्हाला प्यायला नाहीये, आता शेतीला कुठून मिळणार? या मेन मुद्द्यावर आम्ही म्हणजे लढणार आहे. आणि लोकसभा मी लढली होती तर लोकसभेला मला दहा हजार मतं मिळाली साहेब. का तर ते विकास आहे, संघर्षावर, पैशावर मी कोणाचंच हे केलं नाहीये. आणि दहा हजार स्वाभिमान लोक आता माझ्या संग जुळलेले आहेत शंभर टक्का. म्हणजे आम्ही त्या त्यांना आश्वासन दिले मान्य आहे. आम्ही ते स्वीकारलं बी असतं की साहेबांनी आश्वासन दिलेत, पण त्या दहा वर्षात काय केलं हा माझा प्रश्न त्याला विचारतोय. व्हाईट हाऊस बांधला फक्त तानाजीराव मुटकुळेंनी, एवढं मोठं पंच पन्नास पंचेचाळीस कोटीचा बंगला आहे, कुठून आणलं दहा दहा वर्षामध्ये? राजकारणात एवढा पैसा आहे का? आमचं आमचं आमच्या घरात पत्र तरी आहेत का? आम्ही पण कार्यकर्ते त्याच्या मागे फिरायलो आणि कार्यकर्ते उपाशी आणि ठेकेदार त्याच्या भावाला त्याच्या नातेवाईकाला ठेका. एमआयडीचा विकास या माध्यमातून करणार आहे की मोठ्यात मोठ्या कंपनी आपल्या इकडे आणण्या आणण्याचा प्रयत्न करणार. पाचशे एकर जागा आहे, पाचशे एकर जागा असून जर त्या एमआयडीसी मध्ये कंपन्या येत नसतील तर कुठेतरी आमचा दोष आहे. आणि आम्ही ज्या पोरांना I T diploma करायला आलो, I T I करायला लावलो, म्हणजे कशाबद्दल करायला लावलो हाही प्रश्न आहे उत्पन्न होतो. बाहेर गावातून मुलं पाठवणार का? सर्वप्रथम बघा, आता ज्या प्रकारे स्पर्धा परीक्षेचा मोठं एक डोंगर झालेलं आहे विद्यार्थ्यांसाठी, तर त्यासाठी लायब्ररी महत्वाचे नाही आहेत, अभ्यासिका नाही आहेत. मग या पद्धतीने जर आता जिल्हा परिषदेची स्थिती आपण बघत आहे तर खूप खालावत झालेलं आहे आणि खाजगीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे. याकडे सरकार दुर्लक्ष करत त्यांनी गावागावामध्ये लायब्ररी ही अति आवश्यक आहे एमपीएससी युपीएससीच्या अभ्यासासाठी. आणि या माध्यमातून ऑनलाईन एक वायफाय वगैरे कनेक्शन जर असेल तर त्या माध्यमातून तो मुलगा न न मास्तर असताना अभ्यास करू शकेल गावामध्ये अभ्यासिकाच्या माध्यमातून, आणि आपली प्रगती आणि देशाला एक चांगल्या प्रकारे एक मोटिवेशन करू शकेल. सगळ्यात पहिले मी मोठं ना जन आंदोलन उभं करणार आहे. का शेतकऱ्याला मालाला भाव नाहीये, शेतकरी आत्महत्या का करायलेत? आणि दुसरी महत्वाची भूमिका ही आहे की जे पाणी आम्ही आमच्या हिंगोली स्वतः हिंगोलीचं ते बाहेर जिल्ह्यात जातं, याच्यावर मी पहिले जास्त फोकस देणार आहे. आणि जे आरोग्य आहे, आता तुम्ही सांगा आरोग्याच्या गोष्टी बी, आता शेतकऱ्यांनी चुकून पेशंटने दारू हे औषध पिलं तर त्याला नांदेडला न्यावं लागेल, हिंगोली जिल्ह्यात जावं तर तो मरून जातं, आरोग्य पण नाहीये. मग या संपूर्ण गोष्टीकडे लक्ष द्यायचं कोण? मग सर्वसाधारण माणसाने उभं राहायला पाहिजे का नाही? हा माझा महत्वाचा उद्देश आहे. मी साधारणतः आतापर्यंत एकशे तीस ते चाळीस गाव फिरलो आणि प्रत्यक्ष मी हँड टू हँड चौदा ते पंधरा हजार लोकांना भेटलो प्रत्यक्ष.
पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटले.